Ganpati Bappa. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी sagar patil तुमचं पुन्हा मना एकदा पासून स्वागत करतो. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की ही व्हिडिओ कसली आहे. ॲक्च्युली मी डोंबिवलीवरनं नरिमन पॉईंटला जॉबला येतो. सो CSTवरनं बाय रोड येतो, 115 बसनं म्हणून येतो. कालपासून म्हणजे काल 8 तारखेला माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्या ॲक्वा लाईन 3चं उद्घाटन झालं आणि आजची आपल्या सेवेसाठी म्हणजे आज 9 तारखेला आपल्या सेवेसाठी सर्व्हिस चालू झाली. सो आज मी तिकडे जाणार आहे, बघणार आहे की काय प्रोसेस आहे, तिकीट किती आहे, काय आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फ्रिक्वेन्सी कशी आहे गाडीची ते पण, मला गर्दी स्पेशली ती महत्त्वाची, ते पण आज चेक करणार आहे. तर झालं आहे आता माझा निघायचा वेळ झाला आहे, सगळे पॅकअप करतो आणि निघतो. आता पीक आवरमध्ये खूप गर्दी आहे, ते बघू शकता. हे तिकीट काउंटर आहे इथे आणि लाईन बघा खतरनाक. Line line line.
आता फुल बट्टागोळ झालाय, कोण कोण कोणत्या लाईनीमध्ये काहीच कळत नाही. इथे बॅग चेकिंग होते. आता इथे आपण तिकीट व्हेरीफाय करायचे आहे. आपण व्हॉट्सअप थ्रू तिकीट बुक केलेली, तर हे तिकीट तिकडे स्कॅन करायचं आहे. वन बाय वन आपल्याला स्कॅनिंग करून पुढे जायचं आहे. हा पडाव तर पार झाला, त्याला गर्दी असते, तिकडनं पुढे तर आलोय, आता खाली जाय. आता मेन टास्क आहे की कफरेडवरनं सुटते ट्रेन, तर इकडे यायला आपल्याला जागा मिळते का ते महत्त्वाचं आहे. तो खूप मोठा टास्क आहे. हे आहे प्लॅटफॉर्म, इथे आपल्याला लाईन लावायची आहे. आपल्याला CST जायचं आहे, म्हणजे आपल्याला आरेच्या दिशेची ट्रेन पकडायची आहे आणि इकडनं येणारे ट्रेन आहेत. आणि आपली मेट्रो आल्या, खूप एक्साइटमेंट आहे ह्या गोष्टीसाठी. मेट्रो आलेले आहे.
ચર્ચગેટ છે.
गणपती बाप्पा! चर्चगेट स्टेशन आलेलं आहे आता.
સારું પડશે, એને બેસવા મળી જશે અહીંયાથી આરામ.
ખોટી રડે છે. હું મારા ટાઈમ પર
दोस्त, इधर, अभी इधर, इधर.
धमाल आहे, धमाल. आता नेक्स्ट स्टेशन हुतात्मा चौक आहे, ते पण आलंय.
ઓર્ડર નહીં મળે પણ ક્યારે રેગ્યુલરમાં પણ નહીં મળે.
हुतात्मा चौक आलं बस. स्टेशन आता CST. CST खूप गर्दी आलंय, पण कुणालाच कळत नाही कुठून चढायचं, कुठून उतरायचं. सगळ्यांसाठी हे नवीन आहे, माझ्यासाठी पण, तुमच्यासाठी पण.
अरे बाप रे.
बसा बसा.
मोटा आदमी रहता है, दो जन का जगह रोको. दो टिकट लेना पड़ेगा.
हा, चला, झाली ट्रेन खाली.
खूप भारी प्रवास झाला. असं वाटलं अवघ्या 5 मिनिटामध्ये मी इथं आलो. 5 मिनटं पण लागली कळालीच नाही. खूप स्मूथ प्रवास आहे. फक्त तिकीटला टाईम लागतो तो आज एक पहिला दुसरा दिवस असल्यामुळे. बाकी मस्त आहे यार, मजा आली. म्हणजे एवढे दिवस खाली काय चाललेलं काय चाललेलं काहीच कळत नव्हतं आणि आता जे बघतोय ते खूप ह्यूज आहे, खूप भव्य आहे, मस्त आहे. एकदा तरी ट्रॅव्हल करा, मजा येते खरंच.
एग्जिट नीचे से है.
हां.
एग्जिट नीचे है.
खूप मोठे मोठे स्टेशन पडले. आता मी CSTला आहे, CST स्टेशनला, CSMTला सॉरी. वॉशरूम पण आहे तिथे, वॉशरूम आणि पिण्याच्या पाण्याची पण सोय केलेली आहे इथे. ड्रिंकिंग वॉटर. थोडं वेस्टर्न स्टाईलने आपल्याला पाणी प्यावं लागेल. हां, हे थोडं वेस्टर्न पाश्चिमात्य पद्धतीने आपल्याला पाणी प्यावं लागेल. बॉटल आपल्या इकडे भरू शकतो. हे कसं येतं? हां, सेन्सरवाला आहे. ओके. बाहेर जाण्यासाठी पण खूप गर्दी आहे. आणि इकडनं परत तिकीट दाखवायचे आपल्याला.
बाहर जाने के लिए.
तिकीट काउंटर कॅशमध्ये आपण तिकीट इकडे काढू शकतो. तिकीट वेटिंग मशीन पण आहे.
मित्रांनो, एकदम हॉनेस्ट रिव्ह्यू देईन. जे बाय रोड आपल्याला म्हणजे मला पाऊण तास लागतात रोज ट्रॅव्हल करायला, ते अवघ्या 5 मिनिटामध्ये मी विधानभवनपासून CSTला आलो. तिकीटचं सध्या हे चालू आहे, त्या तिकीटला टाईम लागते, चेकिंगला टाईम लागतो आहे, पण बाकी ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप भारी होता, वंडरफुल एक्सपिरियन्स होता, मस्त वाटला. उद्यापासून हा ट्रॅव्हलिंग ऑप्शन माझ्यासाठी खूप कन्व्हिनियंट राहील. उद्यापासून हेच मस्त असेल आणि पटकन येतं आणि उभं राहू शकतो आपण, 2 मिनटं उभं राहायला काही टेन्शन नाही. बाकी ट्रेन पण साईज पण खूप मोठी आहे, जे डबे पण आहेत, आता काउंट नाही करू शकलं की जे कोचेस आहेत वगैरे ते, पण भरपूर स्पेस आहे. आज एवढा क्राऊडमध्ये पण आम्हाला आज पहिल्याच ट्रेनमध्ये जायला मिळालं, ती मोठी गोष्ट. मी ते पण एक्सपेक्ट केलं नव्हतं, मला वाटलेलं हे तिकडनं ट्रेन भरून येईल, पण मेट्रो मजा आली, खूप भारी एक्सपिरियन्स आहे, खरंच मस्त वाटलं. स्टेशनला जायला थोडं कन्फ्युजन आहे, इकडनं इकडे जायचं, पण तिकडे त्यांनी प्रत्येक ठिकाणी सगळे असे नेमिंग फलक लिहिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या साईडला, BMC या साईडला आहे, तर ते तुम्ही फॉलो करा. 1-2 दिवस तुम्हाला त्रास होईल, बट एकदा यूज टू झालं की तुम्हाला कळेल. जसं मला पण आता सगळ्या गोष्टी हळूहळू कळत आहेत. तो फायनली का आलं, कुठून आलं ते. आता हा जो आहे हा समोरचा मार्ग दिसतोय तो आपल्या सबवेमध्ये जॉईंट होतो डायरेक्ट, आणि हा बाहेर कॅनन पावभाजीच्या इथे जॉईंट होतो. तुम्हाला बाहेर जायचं असेल कॅनन पावभाजीचे तर एक्सेलेटरना जाऊ शकता, नाही तर हा जो रेलिंग दिसतोय आणि शेडांचा आहे तो डायरेक्ट आपल्या रोजच्या सबवेमध्ये बाहेर पडतो. मी एक्सेलेटर चूज केलं, एक्सेलेटरने वरती जाऊया, कारण की मला हे बाहेरचं बघायचं होतं. हे जे समोर आपल्याला दिसतंय, जे मी कालपासून 2 दिवसापासून जे जेव्हा हे ओपनिंग झालं तेव्हापासून हे असं मस्त असं दिसतंय. या आतमध्ये येण्याची खूप वाट बघत होतो, आता तिकडनं एक्झिट करता खूप भारी वाटतंय. आपण सबवेच्या बाहेर बाहेर पडतोय आता. यासाठी मी इकडनं आलो, मला हे बाहेरून बघायचं होतं कसं असतं ते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मेट्रो एकदम मस्त. क्राउडी क्राउडी क्राउडी. ही सेकंड ट्रेनची गर्दी.
मेट्रो परिसरामध्ये या गोष्टी निषेध आहेत. सायकलिंग, स्केटबोर्ड, भिकारी, धूम्रपान, चादर काढू नका, मी काढतोय. शस्त्रे आणू नका, खापी आणू नका, चुकू नका, विग्रस मनाई, कुत्र्यांना डॉग्स अलाउड नाही आहे, डॉग मांजर कुत्र्यांना एक्सप्लोजन काय आणू नका, असं आहे सगळं. मित्रांनो, काही प्रो टिप फक्त तुमच्यासाठी, कारण की तुम्ही सागर पाटील ब्लॉगचे सबस्क्रायबर आहात, व्ह्युअर आहात, तर मेट्रोने प्रवास करायचा असेल तुम्ही एकदा कॅशने तिकीट काढा, नाहीतर ट्रेनच्या बाहेर म्हणजे तिथे वरतीच बुक करून या. खाली नेटवर्क नाही आहे, नेटवर्क नसल्यामुळे तिकीट बुक करून नाही. मेट्रो कनेक्टचा वायफाय आहे पण तो सध्या वर्किंग नाही आहे, म्हणजे व्यवस्थित कनेक्ट नाही होत. मी कनेक्ट करून बघितला पण तो चालत नाही आहे, त्याच्यामुळे तुमचं पेमेंट होणार नाही आणि तुम्हाला परत वरती जाऊन तिकीट बुक करावं लागेल. तर मी हा तुम्हाला स्क्रीनवर जो बारकोड दिसेल तो स्कॅन करा, व्हॉट्सअप थ्रू तुम्ही तिकीट बुक करू शकता. तुमची बेस्ट ऑप्शन आहे, मी पण त्याच्याने ती तिकीट बुक केलेली. सिम्पल साध्या प्रोसेस फॉलो करा, तिकीट बुक होऊन जाईल आणि मजा करा, एन्जॉय करा. चलो तर ह्या व्हिडिओला इथं संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सागर पाटील ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय.